तुमच्या मनात कधी असं आलंय का की जर शारीरिक संबंध झालेच नाहीत तर पाळी येण्यावर त्याचा काही परिणाम होतो का? हे खूप जणींच्या मनात असणारं एक मोठं कुतूहल आहे. आपण आज याचं खरं आणि सोपं उत्तर पाहणार आहोत. पाळी म्हणजे शरीरामधील हार्मोन्सची एक नैसर्गिक साखळी. ही साखळी मेंदू, गर्भाशय, अंडाशय यांच्यातील समन्वयावर चालते. जर शारीरिक संबंध झाला नाही तर त्याचा काही थेट संबंध या हार्मोन्सशी नसतो. पण काही वेळा आपण मानसिक तणावात असतो, जास्त विचार करतो, शरीरावर दबाव असतो, त्यामुळे हे हार्मोन्स बिघडतात आणि पाळी उशिरा येते. इथेच एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक स्त्रीचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे अनुभवही थोडा बदलत असतो. परंतु संबंध नसल्यामुळे पाळी थांबते हा गैरसमज आहे. इथेच थांबा. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि तुमचं यावर काय मत आहे, कधी तुमच्याही डोक्यात हा प्रश्न आला होता का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढे जाण्यापूर्वी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जर पाळी 3 महिने सतत बंद असेल आणि संबंधही झाले नसतील तरीही त्याचं कारण हार्मोनल किंवा पोषणासंबंधी असू शकतं. त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.